maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
ग्रामपंचायत पुढाऱ्यांचा हलगर्जीपणामुळे गावातील जनतेला सोसावा लागतो त्रास. मोंद्या तालुक्यातील घोटी ग्रामपंचायत येथील वार्ड क्रमांक तीन मध्ये सांडपाणी हा रस्त्यावरून बाराही महिने वाहत असतो. त्यामुळे वाहणाऱ्या सांडपाण्यामुळे रस्त्यावर पूर्णपणे दुर्गंधी पसरलेली आहे. एवढंच नाही तर या अगोदर अनेक नागरिक आजारी सुद्धा पडलेले आहेत. नाली तयार करण्यासाठी नागरिकांनी वारंवार ग्रामपंचायतला निवेदन देऊनही ग्रामपंचायत पदाधिकारी हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. निवेदन देऊनही नाली न बांधणाऱ्यांचा नेमकं कारण काय? ग्रामपंचायतीला नागरिकांच्या समस्या दिसत नाही का? असे अनेक प्रश्न नागरिकांकडून निर्माण होत आहेत. ग्रामपंचायतला निवेदन देऊन सुद्धा नालीचं बांधकाम होत नसेल तर रस्त्यावर उतरून जन आंदोलन करण्याचा इशारा वार्ड क्रमांक तीन येथील स्थानिक नागरिकांना दिला आहे.
काय नाव सांगा तुमचं.
अ, माझे नाव हिता शैलेश जांभूळकर.
जमा. कुठं राहता तुम्ही?
मी घोटीला.
घोटीलाच. हा जो सांडपाणी आहे, ह्या सांडपाण्याचा तुम्हाला नेमका काय त्रास आहे आणि तुमच्या घरासमोर हा सांडपाणी जात असते का?
हां. हो, हा नेहमीच आमच्या घरासमोरून सांडपाणी जात असते आणि याच्यापासून कसं आहे, आमच्या घरी लहान मुलं आहेत किंवा आजूबाजूच्या वस वास्तव्यात पण लहान पोरं आहेत, त्यांनाही त्रास होते, बिमारी होण्याची शक्यता आहे. तसेच याच्यात डास वगैरे निर्माण झाले त्याच्यामुळे आणि दुर्गंध पण येतो या पाण्याचा, त्याच्यामुळे आपल्याला त्रास होतो आहे.
अच्छा. ग्रामपंचायतचं काय म्हणणं आहे ह्या संदर्भात?
त्या संदर्भात त्यांचं म्हणणं आहे की ते तीनदा येऊन गेले इथं, म्हणजे सलग तीन वर्षे इथे नाली शांसन झाली, तरी पण ते काही लोकांना घाबरून ह्या नालीच्या म्हणजे बांधकाम सुरू केलं नाही त्यांनी आतापर्यंत.
हं. अच्छा.
ते आले आणि तीनदा असे काही मोजमापं करून निघून गेले, पण तो अजूनही त्यांनी काम सुरू केलेलं नाही.
तर आता तुमची अं, नालीची निर्मिती व्- व्हायला पाहिजे अशी तुमची मागणी आहे.
हो हो, आमची मागणी आहे शंभर टक्के नाली इथून झाल्याच पाहिजे.
झालं पाहिजे. आपला परिचय सांगा.
शैलेश दुलचंद जांभूळकर.
तर हा जो सांडपाणी आहे तुमच्या मागं आहे जो सांडपाणी, याचा नेमकं अं, तुम्हाला काय त्रास आहे?
हा, आम्हाला क त्रास म्हणजे हे आमचे घ आमचं कुटुंब पहिलं कमी होता, आता कुटुंब वाढला. वाढला म्हणजे अठरा लोक एका कुटुंबात आहेत. आणि ग्रामपंचायत कसं असते, दोन घरांसाठी नाली बनवते. आणि आमची इथं अठरा अठरा लोकांचा परिवार असते आणि चार घरं आहेत याच्यात.
हं.
तर चार घरांच्या वास्तव्याच्या माध्यमातून गव्हर्मेंटने तीनदा इथं नाली सँक्शन केलं होतं, पण काही त्याला का म्हणतो बाबा जे
हं.
विरोधी लोक नाही का, विरोधी लोकांच्यामुळे ते करत नाही. तर मी त्यांना सरपंचाला आणि ग्रामपंचायत सचिवाला विचारलो की बाई तुम्ही का करत नाही नालीचं बांधकाम? तर म्हणजे ते नाही म्हणत. तर म्हणलो त्यांच्या हिशोबाने चालते का म्हणलं ग्रामपंचायत, का त्याच्या घरून चालते म्हणलो ग्रामपंचायत? असं त्यांना सचिवांना सरपंचाला बोललो. तर सर करतो करतो म्हणत होते ते, अजून त्यांनी काही याच्या सुरुवात केली नाही. आणि याचं पहिले मी मुख्यमंत्र्यालासुद्धा मी ऑनलाईन रिपोर्ट केलं होतं या का नाली बांधकामविषयी.
आता तुमची नेमकी काय मागणी आहे या?
मग आम आपली काही मागणी नाही, फक्त आपलं आपली हे इच्छा आहे की बा इथून नाली बनलं पाहिजे. कसं सामान्य इथून कमसे कम हजारो लोक ये जा करतात ह्या रस्त्यावरून.
काय अडचण आहे या सांडपाण्यापासून तुम्हाला?
सांडपाण्यापासून कसं आहे, चांगलं वाटत नाही इथून जाणं. सांडपाण्यापासून नाही का त्रास होते लोकांना.
रायरोग होऊ शकते.
हो हो शंभर टक्के ते तर दिसणारच आहे.